प्रहार दिव्यांग संघटनेच्या पाठपुराव्याला यश, रस्ता खुला केल्याच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे. अहमदनगर मौजे रुपेवाडी शंकरवाडी तालुका पाथर्डी येथील वहिवाटीचा रस्ता खुला करून देण्यासाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या उपोषणाला यश आले असून गटविकास अधिकारी पंचायत समिती यांनी शंकरवाडी ग्रामपंचायतने सदर रस्ता वापरासाठी कायमस्वरूपी खुला करून दिल्याचे लेखी आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. पूर्ववैमनस्यातून व त्रास देण्याच्या उद्देशाने दिव्यांग पोपट शेळके यांना घरी जाण्यासाठी असलेला वहिवाटीचा रस्ता काही व्यक्तींनी मागील 7 महिन्यापासून बंद केला होता. पूर्वी बंद करण्यात आलेला मौजे रुपेवाडी येथील वहिवाटीचा रस्ता शेळके यांच्या पाठपुराव्याने तत्कालीन गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत समितीचे कर्मचारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये रस्त्याचे मोजमाप करून हा रस्ता 14 जानेवारी 2022 रोजी खुला करून देण्यात आला होता. मात्र हा रस्ता अनधिकृतपणे मोहिते कुटुंबियांनी बंद केला होता. रस्ता खुला करण्याचे प्रशासनाचे आदेश असताना व रस्ता बंद करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन सुद्धा रस्ता खुला होत नसल्याने जिल्हा परिषद समोर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने उपोषण करण्यात आले होते. गावातील बंद असलेला दक्षिण उत्तर रस्ता घोडेगाव मिरी मुख्य रस्त्याला जोडणारा आहे. उत्तरेकडील लोहारवाडी व चांदा या गावांना जोडणारा हा रस्ता असल्याने उत्तरेकडील ग्रामस्थांची गैरसोय होत होती. शारीरिकदृष्ट्या अपंग असल्याने घरी व शेतात जाण्यासाठी हेळसांड होत असल्याने हा रस्ता खुला करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. या उपोषणात प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, मधुकर घाडगे, जिल्हा सचिव हमीद शेख, शहर अध्यक्ष संदेश रपारिया, तालुका अध्यक्ष किशोर सूर्यवंशी, श्रीगोंदा जिल्हा समन्वयक राजेंद्र पोकळे, दत्तात्रय खेमनर, फारुख शेख, दत्तात्रय झरेकर, संदीप शेणगर, ओजस दळवी सहभागी झाले होते. पाथर्डी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दत्तात्रय रानमाळ यांनी गटविकास अधिकारी SR Kamble यांच्या स्वाक्षरीने ग्रामपंचायत कार्यालयाने रस्ता वापरासाठी कायमस्वरूपी खुला करून दिलेला असल्याचे लेखी पत्र दिल्याने शेळके यांच्यासह उपस्थितांनी उपोषण मागे घेतले.
पाथर्डी तालुक्यातील रुपेवाडी या ठिकाणचे आमचे दिव्यांग बांधव श्रीयुत पोपट किरू शेळके हे गेले 3 दिवसापासून त्यांचा जो वहिवाटीचा जो रस्ता होता तो खुला करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये उपोषणाला बसले होते आणि आज त्यांना तिसऱ्या दिवशी यश मिळालं म्हणून आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की गेली 7 महिन्यापासून दोन्हीही म्हणजे कुटुंब दिव्यांग असल्यामुळं त्यांना जाण्या येण्याची अडचण असल्यामुळं त्यांची खूप अडचण निर्माण झाली. आणि अशातच काही विघ्नसंतोषी जे माणसं आहेत गावातली, त्या माणसांनी त्यांना अतोनात त्रास दिला आणि त्रास दिल्याबरोबर पोलीस प्रशासन, जिल्हा परिषद, दोन ग्रामसेवकांनी रस्ता खुला करून देण्यासाठी दोन फिर्यादी केल्या, तरीही अद्यापर्यंत त्यांनी रस्ता खुला केला नव्हता. म्हणून शेवटचा उपाय म्हणून पोपटराव शेळके यांनी जिल्हा परिषदेच्या दारामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि त्याला आमच्या प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने आमचे सचिव हमीदभाई शेख, किशोर सूर्यवंशी तालुका अध्यक्ष, राजेंद्र पोकळे, उत्तर जिल्हाध्यक्ष मधुकरराव घाडगे, संदेश रपारिया सर्व मंडळींनी त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि आज त्यांची उपोषणाची सांगता माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी व ग्रामपंचायतचे प्रमुख जे जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत त्यांच्या आज शुभ हस्ते ज्यूस घेऊन पोपटराव शेळकेचं उपोषण सोडलेलं आहे.
गेले 3 दिवसापासून मी माझ्या प्रमुख मागणीसाठी अहमदनगर जिल्हा परिषदेच्या ऑफिससमोर उपोषणाला बसलो असता 3 दिवसानंतर पाथर्डी तालुक्याचे पंचायत समितीचे रणमाळे सर येऊन यांनी माझं उपोषण सोडण्या जी प्रमुख मागणी होती त्या प्रमुख मागणीचं निवेदन देऊन माझं उपोषण स्थगित केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर माझे सहकारी प्रहार दिव्यांग संस्थेच्या जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव पोकळे, सचिव हमीदभाई शेख, त्याचप्रमाणे किशोर सूर्यवंशी, राजेंद्र पोकळे, संदेश रपरिया, उत्तरता मधुकरजी घाडगे साहेब, त्याचप्रमाणे दरे साहेब यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर माझे बाकीचे सहकारी मित्रांनी जी मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांचे धन्यवाद देतो. त्यांच्या ऋणात कायमस्वरूपी राहील. अशीच प्रत्येक दिव्यांगाच्या पाठीमागं जरी संघटना उभा राहिली तर निश्चित दिव्यांग व्यक्तीला मानाचा सन्मान मिळेल ही अपेक्षा करतो आणि धन्यवाद.